महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच डोळ्यावर चष्मा, हातात काठी, अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी झाला.
नमस्कार, माझे नाव सायशा गिरीश फटनाईक, इयत्ता पाचवी. आज मी तुम्हाला महात्मा गांधी यांची एक कथा सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी मी नम्र विनंती करते. लहानपणी महात्मा गांधी हे खूप शांत, हुशार व अभ्यासू विद्यार्थी होते. पण त्यांना शारीरिक शिक्षण व खेळण्यात जास्त जास्त रस नव्हता. ते कधी कधी त्यांच्या खेळाच्या तासाला जायचे नाही. ते त्यांच्या खेळाचे तास बुडवायचे. एके दिवशी त्यांचे त्यांचे खेळाचे शिक्षक हे खूप कडक होते. एके दिवशी त्यांच्या खेळाच्या शिक्षकांनी त्यांच्यावरती लक्ष ठेवला व त्यांना विचारले, "मोहन, तू खेळाच्या तासाला का बरे येत नाहीस?" त्यावेळी गांधीजींनी त्यांना उत्तर दिले, "गुरुजी, मला असं वाटतं की खेळापेक्षा अभ्यास जास्त महत्त्वाचा आहे. आपण खेळून काहीही करू शकत नाही, पण आपण जर जास्त अभ्यास केला तर आपण आपल्या आयुष्यात पुढे जाऊ शकतो." हे ऐकल्यावर गुरुजी त्यांना म्हणाले, "मोहन, अरे, sound mind in a sound body." आपले शरीर आपल्याला अभ्यास जितका महत्त्वाचा असतो तितकेच आपले शरीर निरोगी असणे हे सुद्धा आपल्याला तितकेच महत्त्वाचे असते. अभ्यास करणे जितके महत्त्वाचे आहे तितके आपले शरीर निरोगी ठेवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तर मोहन, तू आता रोज खेळाच्या तासाला येणार की नाही? त्यावेळी गांधीजींना पटले. त्यावेळी शिक्षकांनी त्यांना सांगितलेले सर्व काही गांधीजींना पटले व ते म्हणाले, "हो गुरुजी, आता मी माझे शरीर निरोगी ठेवण्यासाठी रोज खेळाच्या तासाला येईल." तर मित्रांनो, आपल्या आपल्या जीवनात फक्त अभ्यासच नाही तर आपले शारीरिक शिक्षण हेही खूप महत्त्वाचे असते. धन्यवाद.
नमन स्वीकारा आमचे बापू तुम्ही महात्मा, नमन स्वीकारा आमचे बापू तुम्ही महात्मा. भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्य भावना, जागवली स्वातंत्र्य भावना. नेसून सुती पंचा हातात घेतली काठी, नेसून सुती पंचा हातात घेतली काठी. अन्याय मिटवण्यासाठी लागले अहिंसेच्या पाठी, लागले अहिंसेच्या पाठी. अन्याय मिटवण्यासाठी लागले अहिंसेच्या पाठी, लागले अहिंसेच्या पाठी. खेड्यांकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश. खेड्यांकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश. इंग्रज सत्तेला झुगारून दिला चले जावचा आदेश, दिला चले जावचा आदेश. मोहनदास महात्मा होऊन या जगात झाले अमर, मोहनदास महात्मा होऊन या जगात झाले अमर. भारताच्या अस्तित्वासाठी लढले स्वातंत्र्य समर, लढले स्वातंत्र्य समर. धन्यवाद.
जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारतमाता, हे गांधीजी फार महान.
नमस्कार. नमस्कार. आज महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती, त्यानिमित्त आजचे अध्यक्षपद निकिता निलेश कुंभार हिने स्वीकारले, त्याबद्दल मी तिची आभारी आहे. आणि या दोन नेत्यांचे भाषण केलेल्या माझ्या बालमित्रांचे सुद्धा मी आभारी आहे व इथे उपस्थित असलेल्या गुरुजनांचे सुद्धा मी आभारी आहे. धन्यवाद.